नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पटेल ज्वेलर्सकडून महिलांसाठी मंगळसूत्र महोत्सवाची शानदार सुरुवात, दिनांक 15 जुलै ते 20 जुलै. पटेल ज्वेलर्स नवी मुंबई आणि पनवेल परिसरात एक प्रसिद्ध दागिन्यांचे दुकान आहे. या उद्योगाची सुरुवात 1992 रोजी पनवेलच्या जवेरी बाजार अशी ओळख असलेल्या जोशीआळी येथे एका छोट्याशा दुकानात झाली. विश्वास हीच परंपरा हे ब्रीदवाक्य असलेल्या ब्रँडने काही वर्षातच ग्राहकांचा विश्वास संपादित केला. श्री मगनभाई पटेल, श्री प्रफुल्ल पटेल व श्री नवनीत पटेल यांनी 1992मध्ये पनवेलमध्ये 150 चौरस फुटाच्या दुकानामध्ये पटेल ज्वेलर्स या नावाने दुकान सुरू करून एवढंसं हे रोप लावलं, पण आज हे एक वटवृक्ष झाले आहे. पटेल बंधूंचे ग्राहकांशी अदबीने आदराने बोलणे, सेवेतील तत्परता, सोन्याची शुद्धता, व्यवहारातील पारदर्शकता या वैशिष्ट्यांमुळे आज पटेल नाव आपल्या व्यवसायात प्रसिद्ध होऊन नावलौकिक कमावत आहे. त्यामुळे ग्राहकांची पावले आपोआपच दुकानाकडे वळत आहेत. दिवसेंदिवस ग्राहकांची संख्या वाढल्याने जागाही अपुरी पडत असल्याने दुकानाचा विस्तार करताना आता या दुकानांचे भव्य शोरूममध्ये रूपांतर झाले आहेत. नवी मुंबई, वाशी, पनवेल, महाड, माणगाव, अलिबाग, पेण, रोहा, उरण, तळोजा, कल्याण, ठाणे, डोंबिवलीपर्यंत ही दुकाने प्रसिद्ध असून या ग्राहकांचा या दुकानांना उत्तम प्रतिसाद मिळत आहे. खरेदीसाठी गर्दी होत आहे. ग्राहकांनी पटेल ज्वेलर्सच्या दागिन्यांची गुणवत्ता आणि सेवेचे खूप कौतुक केले आहे. पटेल ज्वेलर्स यांच्यामार्फत ग्राहकांसाठी विविध प्रकारच्या सवलत, ऑफर, सण, उत्सव, लग्नसराई, वाढदिवस याशिवाय सुवर्ण संचय योजना, हळदी कुंकू समारंभ अशा अनेक सोयी सुविधा व महोत्सव साजरे होत असतात व याकरता ग्राहकांचाही प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत असतो. मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 11 वाजता उरण येथील पटेल ज्वेलर्सच्या जनरल मॅनेजर माननीय प्रतिभा डायस यांच्या उपस्थितीत या शानदार कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रथम आलेल्या सर्व महिलांचे प्रतीक्षा डायस मॅडम व दुकानातील स्टाफ मेंबर्स यांनी औक्षण करून स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे कुणीही सेलिब्रिटी किंवा मोठ्या व्यक्ती न बोलावता आलेल्या महिला ग्राहकांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. दीपप्रज्वलन करताना उपस्थित महिलांमध्ये सीमाताई घरत, दर्शना माळी तसेच उरणमधील विविध महिला बचत गट, महिला ग्रुप्स, मंगळागौर ग्रुप्स व विविध क्षेत्रातील महिलांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर सर्व महिलांना भेटवस्तू व नाश्ता देण्यात आला. आलेल्या सर्व महिलांच्या चेहऱ्यावर हा महोत्सव साजरा होत आहे याचा विशेष आनंद दिसत होता. यावेळी दुकानातील वातावरणात चैतन्य आणि उत्साह भरला होता. आजच्या उद्घाटन प्रसंगी बहुसंख्य महिलांनी सहभागी होऊन आनंद घेतला, तसेच दुकानातील या महोत्सवासाठी शुभेच्छाही दिल्या. या मंगळसूत्र महोत्सवातून ग्राहकांच्या सेवेसाठी आता पटेल ज्वेलर्स घेऊन येत आहे धमाकेदार ऑफर.
पटेल ज्वेलर्सचे मंगळसूत्र महोत्सव बंधन सात जन्माचे हे ब्रीदवाक्य असलेले दिनांक 15 जुलै ते 20 जुलै 2025 पर्यंत प्रत्येक 10 ग्रॅमवरील मंगळसूत्राच्या खरेदीवर एक सोन्याचे नाणे, याशिवाय मंगळसूत्राच्या खास कलेक्शन घडणावळीवर 20% सूट. तर अशा या महोत्सवात सहभागी होण्यासाठी महिला ग्राहकांना पटेल ज्वेलर्सकडून ही खास भेट देण्यात येत आहे. प्रत्येक सुवासिनीने या सौभाग्य अलंकाराची नक्कीच खरेदी करावी असे पटेल ज्वेलर्सकडून सांगण्यात येत आहे. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी तृप्ती भोईर, उरण.